Audio Jungle.
सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सकारात्मक आहे: आमदार आशुतोष काळे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषण करणारे माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कोपरगाव येथे सुरू असलेल्या मराठा समाजाच्या साखळी उपोषणाला आमदार श्री आशुतोषदादा काळे यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी हिवाळी अधिवेशनात आमदारांनी बाजू मांडली असून सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सकारात्मक आहे, असे आश्वासन यावेळी आमदार आशुतोषदादा काळे यांनी उपोषणकर्त्यांना दिले. यावेळी आंदोलनकर्ते विमल पुंडे, मीनाताई भगत, श्वेता जाधव, पूजा कदम, सुनीता नरोडे, संगीता नरोडे, कमलताई नरोडे, चंद्रकला नरोडे, शारदा सुराळे, गिरिजा कदम, मधुमिता निळेकर, उमाताई वहाडणे, सुवर्णा दरपेल, माधुरी साळुंके, सीमा नरोडे, सुप्रिया निळेकर, सुनीता नरोडे, पुष्पा जगताप, रुपाली महाडिक, साक्षी उगले, अनिल गायकवाड, विनय भगत आदींसह महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमशेठ बागरेचा, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कृष्णाजी आढाव, सोशल मीडिया सेलचे प्रदेश सरचिटणीस अशोक आव्हाटे, माजी नगरसेवक मंदार पहाडे, रमेश गवळी, दिनकर खरे, सुनील शिलेदार, बाळासाहेब रुईकर, मुकुंद इंगळे, प्रशांत बाबळे, राजेंद्र खैरनार, शुभम लासुरे, मनोज नरोडे, सचिन गवारे, शैलेश साबळे, सोमनाथ आढाव, एकनाथ गंगुले, विकास बेंद्रे, अक्षय आंग्रे, योगेश खालकर, राहुल देशपांडे, दत्ताजी पुंडे, प्रवीण आभाळे, अमोल आढाव, सुमित आढाव, अमोल पवार, अमोल देवकर, निलेश डांगे, विशाल निकम, विजय जगताप, संतोष शेजवळ, विकास आढाव, अनिरुद्ध काळे आदींसह मराठा समाज बांधव उपस्थित होते.
पासून आपल्या कोपरगाव शहर आणि ग्रामीण भागातील समाजातील बंधू आणि भगिनी साखळी उपोषणाच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. प्रामुख्याने ओबीसी मध्ये जे काही कुणबी दाखला या नोंदी स्वा सापडण्याचं काम शासनाच्या माध्यमातून चालू आहे.
तर ज्या काही नोंदी सापडत आहे अशा लोकांना दाखले देणं आणि एकंदरीत सगळ्याच मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी हे साखळी उपोषण या ठिकाणी चालू आहे. हे गेल्या आठवड्यामध्ये विधानसभेमध्ये आणि विधान परिषदमध्ये मराठा आरक्षण आणि इतर सर्व आरक्षणावर सविस्तर चर्चा अनेक सदस्यांनी केली आणि सर्व सदस्यांचं एकमताने विषय त्या ठिकाणी झाला का मराठा समाजाला आरक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे अशी सर्वांची भूमिका त्या ठिकाणी होती. सरकारचं त्याच्यावर रिप्लाय म्हणा उत्तर येत्या आठवड्यामध्ये मिळणार आहे आणि मला खात्री आहे का सरकार देखील समाजाला आरक्षण त्या ठिकाणी मिळवून देण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे ते करणार आहे. त्याचबरोबर आता सुप्रीम कोर्टामध्ये क्युरिटी पिटिशन देखील झालेलं आहे शासनाच्या माध्यमातून, तर त्याला देखील लवकरात लवकर तारीख मिळून तिथे देखील पॉझिटिव्ह निकाल येईल अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून समाजाच्या वतीने जे काही आंदोलन चालू करण्यात आलेलं आहे याला निश्चितपणाने शासन गांभीर्याने घेऊन त्याच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना यश मिळेल अशी अपेक्षा आहे. मी सर्व समाज बंधू आणि भगिनी यांना विनंती करेल का आपण शांततेच्या मार्गाने असंच आपलं आंदोलन करावं, तब्येतीची काळजी घेऊन करावं. आंदोलन करणं आपला अधिकार आहे आणि आपला लढा अशा पद्धतीने चालू ठेवून आपल्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आपल्या बरोबर मी आहे, आपल्या सर्वांना माझा पाठिंबा आहे, एवढं बोलतो आणि माझं दोन शब्द थांबवतो.
एक मराठा, एक मराठा.